राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गावाकडली एक साधी सोपी रेसिपी, गोडवालाचं सुकं सोलं. तर मित्रांनो, आता हे पहा, इकडं गोडवाल उलगवला आपण. शेवटचा होता, ओल्या काही वाळेल शेंगा खुडून घेतल्या. मग त्याच्यातल्या ओल्या शेंगा आपल्याला भेटल्या होत्या. मग त्या ओल्या शेंगा आपण घरी नेल्यात आता. मग आता आपण तोपर्यंत शेळ्या चारतोय. पहा, ह्या वाल उलगवला इकडं मस्तपैकी वालाची उलगड भेटली शेळीली. मग त्या ओल्या शेंगांपासून जे दाणे भेटतील ना, त्याचं आपण मस्त सुकं सोलं बनवणार आहोत आज. चला, व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, पाहत राहा मित्रांनो.
तर हा पहा दोस्तांनो, हा वाल आहे ना, आता आपण उलगावून दिलाय. हिच्या वाळेल काही ओल्या शेंगा आपण खुडून घेतल्या ती. आता याला पालाही नाही राहिला. पहा, बराच याचे पाल आहे ना, या गळून पडलाय खाली. मग चला, आता हिरवागार आहे थोडा थोडा, शेळेल तरी होईल म्हणला. मग आपण ते आता शेळ्या घातल्या, त्याच्यामध्ये शेंगा घेतल्यात खुडून. आता हे गोडवा आलेत ना मित्रांनो, ह्या टायमा पोत राहतं ती. पाणी पडता आपण तो पेरतोय ना, भुईमुग होता इकडं. मग चला, आता मस्तपैकी शेळ्या नादवल्यात. आज आपल्याला त्या गोडवालाची सोल्यांची मस्तपैकी सुकी भाजी बनवायची, त्यात बटाटे घालू आपण. आपल्याला एवढ्या ओल्या शेंगा भेटल्या ती, काही इकडे वाळलेल्या त्या पा, याच्यामध्ये ओल्या ती एकत्र खुडून घेतल्या होत्या ना. मग ओले ओले आपण निसून घेतोय आता. सोल्यांसाठी सुकं सोलं बनवायचेत ना, त्यासाठी आपण ओल्या बघू आता किती भेटतात त्या. आणि हे वाळेल आपण ह्या कुठून आणि त्याचं दाण पाडून बियासाठी काही डाळीसाठी ठेवून देणार आहे ते व्यवस्थित वाळून. हा पा, छोटा मुलगा आज ते तो जम शेंगा पांगवाय बी लागला तो पा, त्याला ना आता शेंगा पांगवायचा, काही असं दाणं पांगवायचा. तर चला, आता ओल्या निसून घेऊ. मग आता ओल्या शेंगा निसले होते ना, मग ते आता सोलून घ्यायला लागतील आपल्याला मस्तपैकी. यार थोड्या सापडल्यात मित्रांनो, एकदम थोड्या सापडल्यात. त्याच्यामुळे आता त्याच्यामध्ये ना काही बटाटा बिटाटा घालायला लागतील. म्हणलं जास्त सापडतील, पण जास्त काही सापडल्या नाही. तर चला, आता एवढ्यांचंच आपण सुकं सोलं मस्तपैकी चुलीवर आपल्या गावरान पद्धतीनं बनवणार आहे. ती बकरा मस्तपैकी सकाळच्या पहारी चराय बाहेर आल्यात, त्या सोडून दिल्यात म्या. हे पहा, मस्त चरत त्या घराच्या शेजारी. आणि आता आपल्याला स्वयंपाकाची तयारी चाले. रातचा भात होता शेळा ना, मग तो गरम घेतलाय करून आपण. रामदाच्या तर बा काढून घेते आता. आणि रामदासची आता शाळेत जायची तयारी आहे ना, मग तो जेवतोय, त्याला शाळेत जायचे. मस्तपैकी हळद बिळद टाकून आपण शिळा भात गरम केलाय मित्रांनो. अन्न त्या कसा टाकायचा. आणि आता रामदासचा जेवण झालता, रामदास आता चालाय शाळेत निघून. तो पा, तो गेला शाळेमध्ये निघून. आता तो रोज असाच नित्यनियमानं शाळेत जातोय. त्याची शाळा 10 वाजता राहते.
आणि मग आता भाकरी चालल्यात मस्त. आपल्याला सुकं सोलं बनवायचे आहेत ना, आता हे धुवून घ्यायला लागतील. हे पहा एवढं दाणं झालं त्याचं. आरवरच्या आमच्या बाजरीच्या भाकरी मस्तपैकी आता हे झाल्या ती. आरव भाकर बुजते तोपर्यंत आपलं हे सोलं आहेत ना, हे दाणं आपण धुवून घेऊ मस्तपैकी. हे सुकच बनवायचे आहेत आपल्याला. तर आता धुवून स्वच्छ घेतलं, आता भाकर बुजते आरव. आणि कढई ठेवली होती पाच चुलीवर. मग आपल्या काय किटलीमध्ये तेल होता, अशा आपली तेल टाकायची मापा राहतात. हे पहा हे 2 चमचे या मापाना तेल टाकून घेऊ आपण, कारण त्याच्यामध्ये आपल्याला दाणे तळून घ्यायचे ती. मग मिरची हळद हे सगळा टाकून घ्यायला लागेल. आता आपल्या का आज कोथिंबीर आणि कढीपत्ता नाही आहे, कोथिंबीर संपली आता आपली होती मिरच्यांमध्ये पण. आता हे हळद टाकून घेऊ त्याच्यामध्ये. एकदम सर्वसाधारण मित्रांनो, कोणालाही करता येईल अशी. फक्त आम्ही कशी बनवतो आमच्या गावात पद्धत ना हे दाखवतोय. याच्यात जास्त वस्तू जर टाकल्या ना आणखीन कढीपत्ता येत्या तर आणखीन चांगले होते मित्रांनो, पण त्या वस्तू आपल्याकडं नव्हत्या. मग हाय तशी हाय तसा करतोय आपण नाही का. तर चला आता बा हळद मिरची टाकून घेतली त्याच्यात. खाली उतरली थोड्या कढई ते जळत आहे ना, त्याच्यात आता आपण हे धुवून दाणं टाकणार आहे ते तळून घ्यायचं तेलामध्ये. हे पहा मस्तपैकी तेलामध्ये तळून घ्यायचं दाणं. हे सुकच बनवायचे आहेत आपल्याला ना. दाणं थोडं आहेत मित्रांनो, थोडं बटाटे कापायला लागणार आहे ती. हे पहा आता हे दाणं तळून घ्यायचं. आता भाकर बुजली आपण, ठेवून दिली भाकर नाही का. आता हे दाणं तळून घेऊ तेलात मस्तपैकी. मिरची हळद, आता मीठ टाकू प्रमाणानुसार आपल्याला लागेल तेवढा. मिरची हळद थोडा मसाला होता आणि हे दाणं एवढं एकत्र मीठ एवढा इथं तळून घेतोय आता आपण. हे पहा पाणी टाकायचं मित्रांनो आपल्याला, पण फक्त दाणं शिजायपुरता. आता दाणं शिजतील एवढा पाणी टाकायचा, ते आटून जाईल. आणि थोडं दाणं कमी होतं ना, मग आपण एक बटाटा कापू आपण, मोठा बटाटा घेतला एक. ह्या शेंगदाण्याचा कुठे ह्या टाकू त्याच्यात. आपल्या काय तेवढं साहित्य वापरणार आहेत आपण मित्रांनो. मस्त आता उकळी आले पहा, हे दाणे शिजतील त्याच्यात आता आपण बटाटे टाकू, म्हणजे त्या पाण्यामध्ये सगळं शिजल. हे पहा आता पूर्ण आटले आपली, म्हणजे 10 मिनिटानंतर पूर्ण आटले. हे पहा आता बटाटं हे दाणं मस्त शिजलं ती. त्याच्यात आपण शेंगदाण्याचा कुठेही टाकलाय ना. आता हे थोडीशी अजून झाकून ठेवू थोडीशी, थोडा वेळ, म्हणजे चांगलं उमून जातील.
आणि पहा आता आपण उतरून घेतले. पहा खायासाठी आपली तयार आहे मस्तपैकी भाजी मित्रांनो. सुकी भाजी, वालाचं सोलं आणि बटाटा मिक्स केलं तर एकदम मस्तपैकी भाजी आपली तयार आहे मित्रांनो. हा आज गायमध्ये आपल्यासाठी बनवलेला हा छोटा व्हिडिओ मित्रांनो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र करतो सर्वांना.